नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास थंडीसाठी उडदाच्या डाळीचे पौष्टिक माडगे कसे बनवायचे. सकाळच्या चहाऐवजी तुम्ही हे उडदाच्या डाळीचे माडगे नक्कीच घेऊ शकता. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. एकदा याचे पीठ करून ठेवाल तर महिनाभर हे उडदाच्या डाळीचे माडगे फक्त दहा मिनिटांमध्ये करून प्याल. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक कप उडदाची डाळ घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता ही निवडून घेतलेली एक कप उडदाची डाळ इथे आपल्याला एका स्वच्छ नॅपकिनवर या पद्धतीने पसरवून घ्यायची आहे आणि ही संपूर्ण डाळ आपल्याला एका स्वच्छ नॅपकिननी छान अशी पुसून घ्यायची आहे. आता ही डाळ इथे आपण चांगली पुसून घेतलेली आहे. यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला ही एक कप उडदाची डाळ घालायची आहे. आता आपण ही जी डाळ आहे ती मंद आचेवरती छान अशी भाजून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांपर्यंत इथे आपल्याला ही डाळ मंद आचेवरती छान अशी भाजून घ्यायची आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा तुम्हाला चहा प्यायचा नसेल तर तुम्ही हे माडग्याचे पीठ घरी नक्की बनवून ठेवू शकता. आयत्या वेळी फक्त दहा मिनिटांमध्ये हे तयार होणारे उडदाच्या डाळीचे पौष्टिक माडगे तयार होते. तर इथे आपली ही डाळ छान अशी भाजून झालेली आहे. डाळीचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. ही भाजून घेतलेली जी डाळ आहे ती आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि ही संपूर्ण डाळ इथे आपण थंड करून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आता ही जी डाळ आहे ती संपूर्ण थंड झालेली आहे. डाळ थंड झाल्यानंतरच इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता मिक्सरला आपण ही जी डाळ आहे ती बारीक करून घेणार आहोत. ही डाळ बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं पीठ इथे तयार झालेलं आहे.
आता हे तयार केलेले जे पीठ आहे ते इथे आपण एका चाळणीच्या साहाय्याने चाळून घेणार आहोत, जेणेकरून उडदाच्या डाळीचे जर काही मोठे कण राहिले असतील तर ते चाळणीवरती तसेच राहतील आणि ते मोठे कणसुद्धा पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने इथे आपण ही डाळ चाळून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही याचे मोठे मोठे कण राहिलेले आहेत आणि पुन्हा आपण बारीक करून हे यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे तयार केलेलं उडदाच्या डाळीचं पीठ इथे आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे तयार केलेलं पीठ इथे हे एक महिना छान राहतं. आता इथे आपण हेच पीठ वापरून माडगं तयार करणार आहोत. आता आपल्याला एका पॅनमध्ये दीड कप पाणी घ्यायचं आहे. इथे मी ज्या कपने उडदाची डाळ घेतली होती त्याच कपने दीड कप पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी इथे आपल्याला चांगले गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत इथे आपण एका दुसऱ्या छोट्या बाउलमध्ये हे उडदाच्या डाळीचं पीठ काढून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन चमचे हे डाळीचं पीठ यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून या माडग्यामध्ये गाठी जास्त होणार नाहीत. जर तुम्ही डायरेक्ट पीठ पाण्यामध्ये घालाल तर पिठाच्या गाठी या जास्त होण्याची शक्यता असते. यासाठी पिठाच्या गाठी होऊ नयेत यासाठी इथे आपण इथे अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. गरजेनुसारच यामध्ये आपल्याला पाणी घालून याची अशी घट्ट अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. आता इथे एका साईडला या पॅनमधील पाणी जे आहे ते चांगले गरम झालेलं आहे. सर्वात अगोदर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घातलेला आहे. इथे मी दोन ते तीन चमचे गूळ यामध्ये घातलेला आहे. जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा गूळ यामध्ये ॲड करू शकता. आता या पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे आणि ही उडदाच्या डाळीची पेस्ट इथे आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता इथे आपल्याला हे एकसारखं चांगलं छान असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गाठी होणार नाहीत. आता पाहू शकता तुम्ही इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
यानंतर याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता याला एक चांगली उकळी आलेली आहे. तुम्हाला जर हे माडगं थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन अर्धा कप पाणी ॲड करू शकता आणि जर घट्ट हवं असेल तर या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करून हे माडगं तयार करू शकता. आता उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी एक अर्धा चमचाला पण थोडीशी कमी जायफळ पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि चमच्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे गरमागरम अतिशय पौष्टिक असं उडदाच्या डाळीचं माडगं तयार झालेलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असं हे पौष्टिक उडदाच्या डाळीचं माडगं. तर हे माडगं नक्की ट्राय करून पहा आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.